पक्षातील आमदार ram Shinde व युवा नेते Vivek kholhe यांच्यासारख्या नेत्यांनी समोरासमोर आव्हान दिल्यानंतर विखे एक पाऊल मागे गेल्याचे दाखवले गेले. 2 महिन्यानंतर तुमच्यात येतो या सुजय विखेंच्या राहत्यातील भाषणाचा ज्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे अर्थ लावून विखेंना दक्षिणेत तिकीट नसल्याच्या चर्चा त्यावेळी झडू लागल्या. मात्र काहीही झाले तरी भाजपात विखे कुटुंब दखलपात्र असून काहीही घडू शकते हे मात्र तितकेच खरे. विखे काँग्रेसमध्ये असतानाही त्यांना अनेक कोंडीत पकडले गेले. सर्व विरोधक एक होऊन विखेंशी दोन हात केल्याचा इतिहासही आहेच, पण तरीही विखे प्रत्येक वेळी सगळ्यांना पुरून उरले. यावेळी सगळे स्वपक्षीय व विरोधक एकत्र असताना विखेंचे काय होईल याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात nagaripunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. विखेंनी विरोधात काम केले किंवा निष्क्रिय राहिल्यानेच आपला पराभव झाल्याचा आरोप 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर जिल्ह्यातील 5 नेत्यांनी केला. त्यात कर्जत जामखेडचे ram Shinde व कोपरगावच्या स्नेहलता कोल्हे यांचा समावेश होता. राहुरीचे शिवाजी कर्डिले, अकोल्याचे वैभव पिचड आणि नेवाशाचे बाळासाहेब मुरकुटेही त्यात होते. मात्र कालांतराने पिचड आणि मुरकुटेंच्या हातून इतर सत्ता गेल्याने ते निष्क्रिय झाले. शिवाजी कर्डिलेंची ताकद ओळखून विखेंनी त्यांचे पुनर्वसन केले व त्यांच्यातील वैर संपले. आजही या वैराचे घुमारे कायम आहेत. फक्त ram Shinde व Vivek kholhe हे विखेंच्या इतर विरोधकांना सोबत घेऊन आहेत. निलेश लंके, balasaheb Thorat यांच्या साथीने शिंदे व कोल्हे विखेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न अनेक वेळा करताना दिसतात. मात्र या वारांनी किंवा शिंदे कोल्हेंच्या हल्ल्यांनी विखे घायाळ होतील का, हा खरा प्रश्न आहे. आज याच लढाईचे विश्लेषण करण्याचा आमचा हा प्रयत्न. राम शिंदेंचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे चांगले वजन आहे. राष्ट्रीय पातळीवर भाजपचा सच्चा कार्यकर्ता असे त्यांचे वर्णन केले जाते. त्यामुळे 2020-21 साली भाजपने बारामती loksabha मतदारसंघाकडे लक्ष घातले. त्यावेळी ram Shinde यांच्याकडे निरीक्षकाची जबाबदारी दिली गेली. त्यांनी तेथे चांगले काम केल्यामुळे भाजपने त्यांना विधान परिषदेवर घेतले. एकंदरीत ram Shinde यांचे भाजपमध्ये आजही चांगले वजन आहेच. मात्र ram Shinde ज्यांच्याशी पंगा घेतात त्या विखेंनाही कमी लेखून चालत नाही. काँग्रेस सोडून भाजपात येऊन विखेंनी दक्षिणेतील खासदारकी व उत्तरेतील आमदारकी ताब्यात घेतली. विखेंचे वजन पाहता भाजपने त्यांना मंत्रिमंडळात 2 नंबरचे खाते दिले. आजही विखेंचे मोदी शहांसोबत थेट संबंध आहेत. अनेकदा भाजपच्या कोर कमिटीतही विखेंना आदराचे स्थान दिले जाते. मग विखे व शिंदे या दोन मोठ्या नेत्यांतील वाद भाजपचे श्रेष्ठी का मिटवत नसावेत असा प्रश्न भाबड्या नगरकरांना पडतो.
त्याचे उत्तर सोपे आहे. विखेंना भाजपमध्ये येऊन फक्त 5 वर्षे झालीत, मात्र त्यांनी कॅबिनेट मंत्रिपदासह थेट मोदी शहांसारख्या नेत्यांसोबत सलगी निर्माण केली. हीच बाब भाजपातील काही जुन्या दिग्गजांना आवडणारी किंवा परवडणारी नाहीये. म्हणूनच विखेंना त्यांच्याच जिल्ह्यात अडकून ठेवायचे असाही प्लॅन असू शकतो. म्हणूनच तर विखे शिंदेमधला पक्षांतर्गतचा वाद दखलपात्र ठरत नसावा. आता विषय राहिला तो कोल्हे विखेमधल्या वादांचा. तर कोल्हे विखे हा वाद जुना आहे. स्वर्गीय शंकरराव कोल्हे, बिपिन कोल्हे व स्नेहलता कोल्हे यांच्या पराभवाला स्वर्गीय बाळासाहेब विखे किंवा मंत्री राधाकृष्ण विखेच जबाबदार आहेत हा आरोप अनेकदा कोल्हे कुटुंबाकडून झालेला आहे आणि आत्ताही होतोय. पक्षश्रेष्ठीवर दबाव टाकून विखेंना शांत करण्याचा प्रयत्न कोल्हे यावेळी करत नसावेत असे म्हणता येणार नाही. कारण काँग्रेस, शरद पवार गट किंवा थेट ठाकरेंची सेना या तीनही पक्षात आपल्याला जास्त भविष्य नसेल हे स्वतः विवेक कोल्हेही जाणून आहेत. फक्त दबाव टाकण्यासाठी ते विखेंचा विरोध करत असावेत अशीही एक शक्यता आहे. शिंदे किंवा कोल्हेंचा विरोध हा विखेंसाठी जास्त धोकादायक ठरणार नाही. उलट विखेंनी ठरवले तर या दोघांच्याही मतदारसंघात स्वतःचं उपद्रव्य मूल्य विखे नक्कीच दाखवून देऊ शकतात आणि हे या दोन्ही नेत्यांनाही माहीत आहे. 2019च्या निवडणुकीचे उदाहरण त्यासाठी ताजे आहे. टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करायचा हे विखेंना जास्त माहीत आहे. त्यामुळे विखेंना हलक्यात घेणं न परवडणारच आहे. विधानसभेची उमेदवारी जाहीर झाल्यावर विरोधात महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षातील उमेदवारांनी प्रयत्न केले तरी विखेंना हरवणे सोपे नक्कीच नाही. परंतु लोकसभेत विरोधात काम केल्यामुळे विरोधकांना मात्र स्वतःच्या मतदारसंघासाठीही विखेंनाच हाताशी धरावे लागणार आहे. विखेंशी पंगा तर स्वतःच्या बालेकिल्ल्यातही दंगा असंच नगरी राजकारणाचा इतिहास सांगतोय. विखे स्वतःच्या बालेकिल्ल्यात निवडून येणार हे जरी खरे असले तरी ही निवडणूक कशी होणार, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.